27 ऑगस्ट 2025. 10 दिवसांपूर्वी पावसात भिजत, वाजत गाजत, थाटामाटात आणलेल्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे. हे 10 दिवस कसे गेले कळलेच नाही, पण या 10 दिवसात घरच्या गणपती बाप्पांची आरती असो किंवा मंडळातल्या गणपती बाप्पांची आरती असो, तिथे केलेली मज्जा, मस्ती, धिंगाणा, तिथे खेळलेले खेळ, गणपती बाप्पांसोबत आपल्या लाडक्या गौराईचे आगमन, हे सगळं मजेत चालू होतं. पण अचानक तारीख आली 6 सप्टेंबर 2025, बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस. पण थांबा, गणरायाच्या विसर्जनाचा हा क्षण जरी भावनिक असला तरीही आम्ही हा सोहळा आनंद, उत्साह आणि भक्तिभावात पार पाडतो. तो कसा, तर चला बघूया. तर मित्रांनो, बाप्पांच्या विसर्जनाच्या अगोदरच्या आरतीची आता तयारी चालू आहे. आरतीच्या अगोदर जे काही विधी असते, पूजा असती, त्याची तयारी आता पप्पा करत आहेत. ती विधी झाल्यानंतर बाप्पांची आरती होईल. सर्व विधी पूर्ण झाल्यावर आता वेळ आली होती बाप्पांच्या आरतीची. ही आरती करताना माहित होते की बाप्पा आपल्याला आता सोडून जात आहेत आणि थेट पुढच्या वर्षी येणार आहेत. त्यामुळे आरती करताना नक्कीच मन खूप भरून आले होते. सर्व काही निर्विघ्नपणे पार पडलं आणि आता वेळ आली होती बाप्पांना आपलं घर दाखवणं आणि त्यांचा निरोप घेणं.
दे सद्बुद्धी आम्हारे.
बाप्पा गेल्यावर त्यांचं ठिकाणच काय, पूर्ण घरच शांत झालं होतं. जसं काही सगळा आनंदच हरवून गेला होता. हे तर फक्त घरच्या गणपती बाप्पांचं, अजून तर मंडळातले गणपती बाप्पा जाणार होते, म्हणजे वाईट वाटण्याची डिफिकल्टी लेवल आता वाढणार होती.
A few minutes later.
मी जसा मंडळात पोहोचलो, मला तिथे घरगुती बाप्पांच्या अनेक मूर्त्या दिसल्या. ते पाहून तर अजून वाईट वाटलं, पण काही हरकत नाही. थोड्याच वेळात गणपती बाप्पांच्या महाआरतीची तयारी सुरू झाली व महाआरती सुरू झाली.
त्यानंतर प्रसाद देण्यात आला आणि लगेच बक्षीस वितरण सोहळा सुरू करण्यात आला. आमच्या मंडळामध्ये या 10 दिवसात जे काही खेळ घेण्यात आले त्या खेळामधल्या विजेत्यांना आज बक्षीस देण्यात येणार होते. मग एक एक करून मंडळातील सदस्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. त्यानंतर मंडळाच्या अध्यक्षा दीपा मॅडमचं मनोगत झालं, ज्यामध्ये त्यांनी या 10 दिवसात झालेल्या उत्साहाचा, मंडळातील सदस्यांसोबतचा व इतर लोकांनी केलेल्या सहकार्याचा अनुभव सांगितला.
प्रत्येक दिवशी तुम्ही इतका सुंदर सहभाग दिलात, यासाठी सुद्धा धन्यवाद. या मुलांनी इतकं छान केलंय कार्यक्रम 11 दिवसाचं. सगळ्या मुलांनी, कार्यकर्त्यांनी एवढं सुंदर काम केलंय, त्यासाठी स्पेशली सगळ्यांनी खूप जोरात क्लॅप करायचंय.
त्यानंतर मीही मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार मानले.
येईल असे आपण खेळ नक्की आयोजन करणार आहोत. आपण केलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. आणि आता मी असं अनाऊन्स करतो की आतापर्यंत जे आपले काही सगळे उपक्रम आहेत ते आता संपलेले आहेत. आता राहिलाय फक्त एक शेवटचा उपक्रम, जो आहे गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळा.
या प्रसंगानंतर खऱ्या अर्थात बाप्पांचा विसर्जन सोहळा सुरू झाला, ज्यामध्ये सर्वप्रथम मंडळातील सदस्यांना गुलाल लावण्यात आला आणि बघता बघता बाप्पांना नेण्यासाठी गाडीही आली होती, ज्यामध्ये सर्वात अगोदर आपल्या मंडळाच्या बाप्पांची मूर्ती ठेवण्यात आली आणि नंतर लहान मूर्त्या जे की घरगुती बाप्पांच्या मूर्त्या होत्या त्या ठेवण्यात आल्या. आणि सर्वांना खंडेरायाचा भंडारा लावून बाप्पांच्या विसर्जनाची स्वारी निघाली, ज्यामध्ये सुरुवातीला <laughs> अशा प्रकारे डान्स झाला. आम्ही नाचेपर्यंत आमच्या येथील महिलांनी व मुलींनी रस्त्यावर सुंदर रांगोळ्या काढल्या व फटाके फोडले आणि थोड्याच वेळात बाप्पांची आरती झाली. बाप्पांची आरतीही झाली आणि आता निघाली होती बाप्पांच्या विसर्जनाची मिरवणूक.
जवळपास 1-1.5 तास नाचल्यानंतर इच्छा नसतानाही शेवटी आम्हाला निघावं लागलं बाप्पांच्या विसर्जनासाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
A few minutes later.
थोड्या वेळात आम्ही विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचलो. तिथे जाताच अनेक गणेश मंडळ अगोदर तिथे आलेले होते. मग आम्ही पटकन गाडी बाजूला लावली आणि गणरायाच्या शेवटच्या आरतीची तयारी सुरू केली.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या, लवकर या.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
आणि तिथेच करायचं आपल्याला, धर्मजागृत ठेवायचा ना आपण. गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
बाप्पांना विसर्जित करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. सुरुवातीला बाप्पांच्या आगमनाला जल्लोष, नाच, गाणी, आनंदाची उधळण केली. पण आता या विसर्जनाच्या क्षणी डोळ्यात पाणी, मनात वेदना आणि तरीही अपार समाधान की बाप्पांच्या चरणी आपल्या भक्तीची सेवा अर्पण केली. 10 दिवस गजबजलेलं आमचं हे नवरत्न गणेश मंडळ आज मात्र शांत झालं.